नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 25. सवयीप्रमाणे सानवीला लवकर जाग आली. तिने बाजूला पाहिलं तर आरव शांत झोपून होता. ती त्याच्याकडे सरकली. ती त्याला एकटक न्याहाळत होती. झोपेतही खूप हँडसम दिसत होता तो. लग्न झाल्यापासून ती पाहत होती. आरव कधी थकलेला, वैतागलेला तिने पाहिलाच नव्हता. नेहमी चार्मिंग असायचा तो. नकळत तिने त्याच्या केसातून प्रेमाने हात फिरवला. खूप कमी वेळात त्यांच्यात चांगला बॉन्ड निर्माण झाला होता. उद्यापासून ऑफिसला जायला लागले की एकमेकांसोबत फार कमी वेळ मिळणार होता. त्यात आरव दुसऱ्या ब्रांचला जाणार म्हणून थोडी नाराज होती ती. मला न्याहाळून झालं असेल तर उठूया का आपण? त्याने गालात हसत विचारलं. मी उठतच होते. ती पटकन त्याच्यापासून दूर झाली आणि फ्रेश व्हायला निघाली. तसं आरवने तिचा हात धरून तिला कुशीत घेतलं. आरव, सोडा ना, ती म्हणाली. घाई काय आहे? आज सुट्टीचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून लवकर उठावं लागणार. सो आज मस्त एन्जॉय करू, तो तिचे गाल ओठात पकडत म्हणाला. आरव, उशीर झाला, आई काय म्हणतील? ती म्हणाली. ही खूप जुनी कारणं झाली शोना. तूच म्हणाली ना आजचा दिवस सोबत स्पेंड करू, मग आत्ता का दूर जाते? तसंही तू उठल्यापासून मलाच न्याहाळत होती. का ते सांगशील? तो तिला छेडत म्हणाला. कुठे काय, मी कुठे? ती नजर चोरत म्हणाली. मग कोण हा? तो तिला जवळ घेत म्हणाला. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तिच्या नजरेत आनंद पाहून त्याला खूप छान वाटलं. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. तिने तोच चान्स घेतला आणि पटकन त्याच्यापासून दूर झाली आणि पळत वॉशरूममध्ये निघून गेली. आरवने मोबाईल हातात घेतला आणि गॅलरीत निघून आला. सेनचा कॉल होता. Good morning Sen. Good morning sir. Sir, आज दुपारनंतर तुम्हाला 5 मिनिटांसाठी भेटायला जमेल का? एका महत्त्वाच्या डॉक्युमेंटवर तुमची साईन हवी होती, सेन म्हणाला. बरं, मी बाहेर जाणार आहे तेव्हा कॉल करतो, आरव बोलला. Okay sir. पणजीतून काही समजलं? आरव म्हणाला. सर, आपला माणूस आज माहिती घेऊन येणार आहे. बघू कितपत कामाला येतंय. बाकी त्या माणसाचा शोध चालू आहे. मॅमच्या फॅमिलीकडून काही समजलं तर बरं होईल सर. ते समजलं असतं तर इतकी शोधाशोध कशाला करावी लागली असती. असो, आज दुपारी भेटू, आरव म्हणाला. सानवी बाहेर आली तसं आरवने बोलणं आवरतं घेतलं. कॉल कट करून तो आत निघून आला. आवरून झालं तसं सानवी खाली निघून गेली. आज तिचा किचनमधील पहिला दिवस असल्याने लता यांनी तिला स्वीट बनवायला लावलं. आरव अंघोळ करून नाश्त्यासाठी खाली निघून आला. आजोबा आणि बाबा पेपरमधील न्यूजवर डिस्कशन करत होते. आरव त्यांना जॉईन झाला. तुमचं झालं असेल तर नाश्त्याला चलता का? आरव, सांजला हाक मार बरं. इतके दिवस मजा केली तरी मन भरत नाही तिचं, आई म्हणाल्या. असू दे आई, हेच वय आहे मजा करण्याचं, आरव सांजची बाजू घेत म्हणाला.
तुझ्या लाडाने फुकट चाललीय हां ती. आई त्याला दटावत म्हणाली तसं तो किंचित हसला. सानवी त्यांचं संभाषण ऐकत होती. आरवच्या घरचे किती जॉली आहेत तेही पाहत होती. कुठलाच डॉमिनन्स नाही, चिडचिड नाही. किचनमध्ये ती नाश्ता बनवत असताना आईंची कुठलीही ढवळाढवळ नाही. तिला हवे तसं त्या बनवून देत होत्या. सगळेजण नाश्त्याला येऊन बसले तसं ती नाश्ता सर्व्ह करू लागली. तिने स्वीटमध्ये पायनॅपल शिरा बनवला होता तर तिखटमध्ये आलू पराठे बनवले होते. वा, आज नाश्ता आमच्या नातसुनेने बनवलाय. किती नशीबवान आहे मी. आजोबा खुश होत म्हणाले. आहातच आजोबा, तुम्हाला किती हुशार नातसून मिळालीय बघा, सगळं अगदी व्यवस्थित करते. आई तिची बाजू घेत म्हणाल्या. बाबा, सांज देखील तिचं कौतुक करत होती. आरव नजरेच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर खेळणारं हसू आणि आनंद त्याने तिच्या घरात असताना पाहिलाच नव्हता. सतत कसलंसं दडपण असायचं. तो पहिल्यांदा गेला होता तेव्हाही त्याला जाणवलं होतं आणि कालही जाणवलं. आरव, अरे तू तरी सांग. आजोबा त्याला आवाज देत म्हणाले. अरे ती हा नेकलेस घ्यायला नाही म्हणतेय. आजोबा म्हणाले. आरव, हा खूप एक्सपेन्सिव्ह आहे. सानवीला खूप ऑकवर्ड वाटत होतं. असू दे ना मग, तुझ्यापेक्षा तरी कमीच आहे ना तो. हो ना आजोबा? तो आजोबांच्या बाजूने म्हणाला. एकदम बरोबर. असे 56 नेकलेस ओवाळून टाकले तरी ते तुझी बरोबरी करू शकणार नाहीत. हे आमचं प्रेम आहे बेटा, याला नाही म्हणू नकोस. आज तू पहिल्यांदा आपल्या घरात नाश्ता बनवलास, त्याबद्दल हे छोटंसं गिफ्ट. लता, तू देखील दिलं पाहिजे हां तिला. आजोबा म्हणाले. मी देणारच आहे बाबा, तिच्यासाठी खास ब्रेसलेट डिझाईन करून घेतले मी. ऑफिसमध्ये रोजला वापरायला तिला कम्फर्टेबल जाईल. आई तिच्यासमोर बॉक्स धरत म्हणाल्या. आई अहो, तुम्ही लग्नात मला ऑलरेडी खूप काही दिलंय. सानवी म्हणाली. ते लग्नात गं, आत्ता काही नको का? लता प्रेमाने म्हणाल्या. वहिनी, माझ्याकडून सुद्धा हे छोटंसं गिफ्ट. आजोबा, मी दादूकडून पैसे घेतले नाहीयेत हां. सांज म्हणाली तसं सगळे हसू लागले. सानवी मात्र त्यांचं प्रेम पाहून भारावून गेली. त्या सगळ्या तिच्यासाठी फक्त वस्तू नव्हत्या तर त्यांचं प्रेम होतं. ए ठोंब्या, तू काय देणार आहेस तिला? आई आरवला म्हणाल्या. आपण नाश्ता करेपर्यंत तिचं गिफ्ट येईल. तू पण नाश्ता करून घे सानवी. आरव म्हणाला. गंडवायचं नाही हां तिला. आणि तू गं, मला माहितीये तू ही कमावतेस. पण म्हणून दर महिन्याला नवऱ्याकडून तुझ्यासाठी असे पैसे घ्यायला विसरायचं नाही. सगळा पगार स्वतःकडे घेतलास तरी चालेल. लता चिडवत म्हणाल्या तसं सगळे हसू लागले. तीही खुदकन हसली. सगळेजण हसत खेळत नाश्ता आवरत होते. नाश्ता आवरून झालं तसं एक व्यक्ती घरी आली. तिने आरवकडे काहीतरी दिलं आणि निघून गेली. तुझं गिफ्ट आलंय सानवी. आरव म्हणाला. अरे मग आत आण. आई बोलल्या. ते आणायला आपल्याला बाहेर जावं लागेल. आरव म्हणाला. सगळेजण त्याच्यासोबत बाहेर निघून आले. ओ वाव दादा, ही गाडी वहिनीसाठी? सांज आनंदून म्हणाली. हां, तिला रोजला गाडी लागते ना. आरव म्हणाला.
आरव, माझी गाडी आहे. बाबा मला म्हणाले आहेत की मी ती गाडी. सानवी बोलत होती. सानवी, उद्यापासून ही गाडी घेऊन जायची. सांज, गाडीची पूजा करायची तयारी घेऊन ये. आरव म्हणाला. हो, आणते. सांज उड्या मारत आत निघून गेली. सानवीच्या हातून गाडीची पूजा करण्यात आली. ती नवीन कार पाहून सगळेच खुश होते. लताने देखील गाडीची पूजा केली नि सगळे आत निघून आले. थोडंफार बोलून आरव रूममध्ये निघून गेला तसं सानवी त्याच्यामागे आत आली. आरव, तिने त्याला हाक मारली. हां, बोल ना. आरव म्हणाला. तुम्ही एवढी एक्सपेन्सिव्ह कार का घेतली? आत्ताच लग्नाला इतका खर्च झाला आहे आणि लगेचच? ती म्हणाली. Don't worry Saanvi, मला मॅनेज झाले म्हणून मी घेतलीय. तो म्हणाला. पण बाबा देणार होते. सानवी बोलली. हो माहितीय, पण ती बाबांची कार आहे. तुझ्यासाठी ते देतीलही. पण मला असं वाटतं की तुझी स्वतःची कार असावी. आरव स्पष्ट म्हणाला. अहो पण. सानवी म्हणाली. तू माझ्यासाठी कॉफी घेऊन ये ना शोना, प्लीज. तो विषय बदलण्यासाठी म्हणाला तसं ती खाली निघून गेली तसं त्याने सुटकेचा श्वास घेतला. हिला तर थांबवले, पण बाबांना कसं थांबवू? ते नक्कीच विचारणार की कुठून पैसे आणले. माझेच पैसे आणि मला सांगायची चोरी असं झालंय माझं. जोपर्यंत तुझे बाबा मला खरं सांगत नाही तोपर्यंत तरी मी तुला तिकडे जास्त जाऊ देणार नाही सानवी. ते मला फार हलक्यात घेतायत. तुझं एक ठीक आहे, तुला आठवत नाही. पण ते जे वागले ते अत्यंत चूक आहे. त्यांना अजूनही झाल्या गोष्टीचा सिरियसनेस वाटत नाहीये. तो स्वतःशी म्हणाला. सानवी आली तसं त्याने मनातील विचार झटकले आणि कॉफी पिण्यावर कॉन्सन्ट्रेशन करू लागला. दुपारी जेवण आवरून आरव घराबाहेर पडला. डॉ. अवस्थीसोबत त्याने स्पेशल अपॉइंटमेंट घेतली होती. त्यांची OPD आवरल्यावर तो त्यांना भेटायला गेला. May I come in doctor? त्याने अदबीने विचारलं. Yes Mister Ahuja, please have a seat. ते म्हणाले. Thanks. तो म्हणाला. त्याने त्याच्या हातातील फाईल डॉ. अवस्थी यांच्यासमोर ठेवली. डॉक्टर, आपलं कॉलवर बोलणं झालं होतं त्यानुसार मी माझ्या मिसेसची फाईल आणलीय. प्लीज तुम्ही मला याबद्दल काही सांगू शकता का? आरव म्हणाला. डॉ. अवस्थी यांनी फाईल हातात घेतली आणि ती चाळू लागले. डॉ. राठोड यांनी कुठले कुठले मेडिसिन दिले होते, बाकी छोट्या मोठ्या डिटेल्स तिथे मेन्शन केल्या होत्या. मिस्टर आहुजा, तुम्ही याबाबत डॉ. राठोड यांच्याशी बोललात तर बरं होईल. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुमच्या मिसेसनी जे कारण दिलं त्यासाठी एवढी स्ट्राँग मेडिसिन देण्याची काही गरजच नव्हती. त्यांना 3-4 वर्ष तरी ट्रीटमेंट देण्यात आल्याचं स्पष्ट दिसतंय. तुम्ही त्यांच्या फॅमिली मेंबरसोबत बोलून घ्यावं असं मला वाटतं. डॉ. अवस्थी म्हणाले. सर, त्यांनी काही सांगितलं असतं तर मी तुमच्याकडे आलोच नसतो. ॲक्च्युली सर, सानवी रोज पाहिलंत तर अगदी नॉर्मल असते. पण कधीतरी ती खूप विचित्र वागते, घाबरते, भावनाशून्य देखील होते. हे तिच्यासाठी आणि आमच्या फॅमिली लाईफसाठी देखील चांगलं नाहीये. मला असं वाटतं की तिची ट्रीटमेंट अजून पूर्ण झालेली नसावी. तुमचं बोलणं मी समजू शकतो. या फाईलवरून मी तुम्हाला इतकंच सांगू शकतो की त्यांना खूप हाय डोसवाले मेडिसिन देण्यात आले होते. सुरुवातीला त्यांची इंटेन्सिटी खूप असणार. त्यांना झटके देखील येत असावेत. मी तुम्हाला हे खात्रीने सांगू शकतो की सायकलवरून पडल्याचं कारण 100% खोटं आहे. पण त्यांच्यासोबत काय झालं होतं हे त्यांची फॅमिली किंवा डॉ. राठोड तुम्हाला सांगू शकतील.
डॉ. अवस्थी म्हणाले. Okay sir, thanks. तुम्ही मला तुमचा किमती वेळ दिलात त्याबद्दल. आरवने त्यांचे आभार मानले आणि केबिनमधून बाहेर पडला. बाहेर आल्या आल्या त्याने सेनला कॉल केला. त्याने कार काढली नि तो नेहमीच्या ठिकाणी जायला निघाला. डोक्यात असंख्य गोष्टी फिरत होत्या. सानवीच्या बाबतीत जे घडलंय ते साधं नाहीये याची कल्पना त्याला आली होती. पण काय घडलं असेल हे मात्र समजत नव्हतं. थोड्या वेळात तो त्याच्या नेहमीच्या ठिकाणी निघून आला. हॅलो सर, सेन म्हणाला. सेन, आपल्या माणसासोबत तुमचं बोलणं झालं? त्याने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. हो सर, झालंय. सर, तुमचा अंदाज बरोबर होता. हो सर, झालंय. सर, तुमचा अंदाज बरोबर होता. काही वर्षांपूर्वी मॅम 4-5 दिवस बेपत्ता होत्या. ही त्यांच्या FIRची कॉपी. सेन म्हणाला. बेपत्ता होत्या म्हणजे? त्याने न समजून विचारलं. म्हणजे त्या कॉलेजवरून घरी यायला निघाल्या, पण त्या घरी पोहोचल्याच नव्हत्या. त्यांच्या फॅमिलीने कंप्लेंट फाईल केली होती. 4 दिवसांनी त्या सापडल्या, पण त्यांना कशाचं भान नव्हतं. सेन म्हणाला. ती 4 दिवस कुणीकडे होती याबद्दल काही समजलं? आरव बोलला. हे मात्र समजू शकलं नाही, कारण आपल्या हातात त्यांची फाईल नाहीये आणि तिकडून आल्यापासून मॅडमना खूप धक्का बसला होता. त्या रात्रीत किंचाळून उठायच्या. त्यांच्यावर ट्रीटमेंट देखील सुरू होती. त्यामुळे त्यांनी कितपत सांगितलं असेल डाऊट आहे. सेन म्हणाला. पोलिसांना काही समजलं नाही? तो म्हणाला. नाही सर. ॲक्च्युली सर, बाकी डिटेल्ससाठी आपल्याला मॅमची केस फाईल पाहावी लागेल, जी मिळणं कठीण आहे. सेन म्हणाला. काही कठीण नाहीये सेन, काहीच कठीण नाहीये. हवे तेवढा पैसा ओत, पण आपल्याला त्या केसची हरेक डिटेल मिळायला हवीय. हे प्रकरण दिसतंय तितकं साधं नाहीये. आरव म्हणाला. खरं आहे सर. सर, तुम्ही सांगितलं तसं मॅमची इतर माहिती पण काढलीय, त्यांच्या फ्रेंड्सकडून, मेंबर्सकडून. तिथून काही सापडलं? आरव बोलला. सर, मॅम कधीच भित्र्या नव्हत्या. मार्शल आर्टमध्ये मास्टर होत्या त्या. कराटे चॅम्पियन होत्या. अगदी शाळेत असल्यापासून जाम मस्तीखोर होत्या त्या. कुणालाही घाबरायच्या नाहीत. समोरच्याला कानफाडवायला पण मागेपुढे पाहायच्या नाहीत. त्यांच्या कॉलनीमधील कित्येक मुलींना मॅमने सेल्फ डिफेन्सचे धडे दिलेत, तेही खूप कमी वयात. मॅम खूप हुशार होत्या सर. पण त्या गायब झाल्या आणि त्यानंतर सगळं बदललं. त्या सापडल्या त्यानंतर एक वेगळ्याच मॅडम सगळ्यांसमोर आल्या. त्यानंतर त्यांची फॅमिली पणजीतून मुंबईला शिफ्ट झाली. ते लोक परत कधी तिकडे गेलेच नाहीत. सेन सांगू लागला. त्या 4 दिवसात काय झालं ते समजायला हवं सेन, तरच आपल्याला पुढची पावलं टाकता येतील. मला वाटतं सानवीची ट्रीटमेंट पण अपूर्णच असावी. तू एक काम कर, त्या डॉ. राठोडला उचल. तो आपल्याला याबद्दल बरंच काही सांगू शकेल. बाकी सानवीच्या केसचे डिटेल्स लवकरात लवकर मिळतील असं बघ. सोडायचं नाहीये कुणाला. आरव चिडत म्हणाला. येस सर, तुम्ही सांगताय तसंच होईल. सेन म्हणाला. सर, या फाईल्सवर तुमची सही हवी होती. तेवढे नजरेखालून घ्या. सेन म्हणाला. हो, येस. आरवने फाईल हातात घेतली आणि तो चाळू लागला. सानवी घरी येऊन गेल्यापासून तिचे बाबा थोडे अस्वस्थ होते. आरवने विचारलेल्या प्रश्नांनी त्यांना हादरवून सोडलं होतं. अहो, काही झालंय का? सानवी येऊन गेल्यापासून पाहतेय, तुम्ही खूप अस्वस्थ आहात. सानवी काही बोलली का तुम्हाला? सुनंदा म्हणाली. ती मला काहीच बोलली नाही. पण आरव, ते मला विचारत होते. बाबा म्हणाले. कशाबद्दल? आईंनी न समजून विचारलं.
सानवीबद्दल. ते मला म्हणाले सानवीला कुणाचा तरी कॉल आला होता. त्यानंतर ती खूप घाबरली होती. मला त्याबाबतीत काही कल्पना आहे का ते विचारत होते. बाबा बोलले. तुम्ही काय म्हणालात मग? आईने भीतभीत विचारलं. मी त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष नाही दिलं. पण मला खात्री आहे तो कॉल त्यानेच केला असेल. मी तुला म्हणालो ना, तो इथे आलाय. मी पाहिलं त्याला. बाबा म्हणाले. अहो मग तुम्ही आरवना सांगा ना, आपल्याला डॉक्टर म्हणाले होते ना तिच्यासोबत असं काही झालं नव्हतं म्हणून. आई बोलल्या. पण यावर कोण विश्वास ठेवेल सुनंदा? आधीच आपण आरवना काही न सांगता त्यांचं आणि सानवीचं लग्न लावून दिलंय. आता जर हे सांगितलं तर ते तिला नांदवतील? नाही सुनंदा, स्त्री अगदी चंद्रावर पोहोचली तरी असं काही घडलं असेल तर लोक तिच्याकडे त्याच नजरेने पाहतात. त्यांना खरं समजल्यावर त्यांनी सानवीला सोडलं तर आपल्या मुलीचं आयुष्य परत एकदा उद्ध्वस्त होईल. बाबा म्हणाले. अहो पण त्यांना बाहेरून समजलं तर अजून प्रॉब्लेम होईल. आई बोलल्या. कोण सांगणार आहे त्यांना? ते कुठे जाणार आहे शोधायला? बाबा म्हणाले. अहो पण त्याने सांगितलं तर? आई म्हणाल्या. त्याला सांगायचं असतं तर त्याने केव्हाच सांगितलं असतं. आरव फार खोलात शिरू दे नको म्हणजे झालं. बाबा म्हणाले. पण त्यांनी शोधलं तर? आईंनी भीत विचारलं. सुनंदा, का नको त्या शंका कुशंका काढतेस? डॉक्टर राठोड त्यांना काही सांगणार नाहीत ना पोलीस त्यांना कॉपरेट करतील. त्यांना मुळात काही माहीतच नाहीये, त्यामुळे ते डॉक्टर राठोडपर्यंत पोहोचण्याचा प्रश्नच येत नाही. बाबा म्हणाले. हम्म. सानवीला कसला त्रास होऊ नये इतकंच वाटतं. बाबा म्हणाले. ते कितीतरी वेळा सानवीचा विचार करत बसले होते. आरव काम आवरून घरी निघून आला. सानवी त्याचीच वाट पाहत होती. आवरलं काम? ती म्हणाली. हो, मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तू तयार हो, आपण बाहेर जायला निघूया. आरव म्हणाला. हो चालेल, ती उठत म्हणाली. आरव फ्रेश व्हायला निघून गेला तसं तिने आवरायला घेतलं. पाचेक मिनिटात आरव फ्रेश होऊन बाहेर आला. त्याने पाहिलं सानवी आरशात पाहून तयार होत होती. तिने लाईट येलो कलरची डिझायनर साडी नेसली होती. चेहऱ्यावर हलकासा मेकअप केलेला होता. केस मागून सुटे सोडले होते. खूप कमाल दिसत होती ती. ती आवरत असताना आरवचा हातांचा विळखा तिच्या कमरेभोवती पडला. सानवी, मी काय म्हणतो? आरव बोलला. हां, ती म्हणाली. आपण बाहेर जाणं कॅन्सल करूया का? तो रोमॅन्टिक स्वरात म्हणाला. का? तुम्ही म्हणाला होतात ना आपण फिरायला जाऊ म्हणून? उद्यापासून आपल्याला कामाला जावं लागणार आहे. त्यात तुमची जर ट्रान्सफर झाली तर आपल्याला खूप कमी वेळ एकत्र घालवायला मिळेल. सानवी म्हणाली. हो ते सगळं बरोबर आहे पण. आरव म्हणाला. पण काय? तू एवढी सुंदर तयार झालीयस, मग बाहेर जाण्यापेक्षा. त्याने तिच्या मानेवर रेंगाळत असणारे केस अलगद मागे सारले व तिच्या मानेवर ओठ टेकवले. तिचा शरीराचा सुगंध त्याला धुंद करत होता. तिच्या नाजूक पोटावरून त्याची बोटं हळुवारपणे फिरत होती. आरव, तिने लाजून मान खाली घातली. करूया ना कॅन्सल? तो म्हणाला. आवरा तुम्ही हां, नाही तर मी रागवेल. कसं रागवेल? तो तिला छेडत म्हणाला. आरव, तिने लटक्या रागाने त्याच्याकडे पाहिलं तसं तो हसू लागला. 5 मिनिटात आवरतो. तो डोळे मिचकवत म्हणाला आणि आवरायला सुरुवात केली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.